नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. शनिवार, रविवार, सोमवार अशा तीन दिवस सुट्ट्या आलेल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही थोडासा बाहेर जाण्याचा प्लॅन केला होता. बाहेर म्हणजे पाहुण्यांच्याच घरी, रेयांच्या आत्तूकडे. तर रेयांचा बड्डे पण आहे आणि त्याच्यामुळं मग म्हणलं त्यांच्या तिकडे जाऊन सेलिब्रेट पण करता येईल. आता हे त्यांना घेऊन जाण्यासाठी काही भाज्या होत्या, त्या नीट करून ठेवल्या होत्या. सकाळी त्याच भाज्या पॅक करत होते निघायच्या टायमिंगला. ते झाल्यानंतर आम्हाला निघायला तरी पण खूप लेट झाला होता. अकरा वाजले होते, सकाळचे अकरा वाजले होते. कारण सगळं जेवण वगैरे बनवून नाश्ता करून आम्ही निघणार होतो, त्याच्यामुळे ना थोडासा निवांतच जाणार होतो. सकाळी सकाळी खूप ट्रॅफिक असतं, त्याच्यामुळं म्हणलं आपण निवांतच उरकून जाऊया, म्हणजे कसं रस्त्यात ट्रॅफिक लागणार नाही.
बाय.
मी गाडीमध्ये बसलेच नव्हते आणि त्याला असं वाटत होतं की मी येते की नाही, त्यामुळे तो मला कंटिन्यू ये ना ये ना म्हणून आवाज देत होता. तर रस्त्यामध्ये बरंच थोड्याफार प्रमाणामध्ये ट्रॅफिक होतंच. पुण्यामधून बाहेर पडेपर्यंत तर ट्रॅफिक लागतंच. आणि खरं तर ना आम्ही निघालो होतो मुंबईला आणि र बा पुण्यातून बाहेर पडायलाच एक दीड तास लागतो आणि तिथून मग काय लवकरच पोहोचतं. तर असं मम्मी पुढे गेलेल्या होत्या आणि मी, Reyansh आणि अहो हे आम्ही तिघंजणच चाललो होतो. दोन तीन दिवस सुट्टे आहेत म्हणल्यावर म्हणलं जरा मुलांना पण छान वाटतं बाहेर कुठंतरी जाऊन आल्यानंतर. आणि असं पण घरामध्ये काय करणार, Reyansh तर त्याच्यासोबत खेळण्यासाठी कुणीच नसतं आणि त्याच्यामुळं तो खूप बोर होऊन जातो. तर मग बाहेर गेलं की तिकडे वहिनी दाजी असतात त्याचे, त्याच्यामुळं थोडंसं दोन तीन दिवस छान वाटलं त्याला पण. तर तो तर खूपच एक्सायटेड होता की मला वहिनीला भेटायचं, वहिनीला भेटायचं म्हणून. तर त्याच्यासाठीच खरं तर आम्ही निघालो होतो. आणि बघा हा मुंबईला जाणारा हायवे आहे आणि इथं ह्या रोडवरून ना मला नेहमीच छान वाटतं, कारण ना इथलं वातावरणच एवढं छान आहे. आता तर थंडी आहे, पावसाळ्यात तर खूपच छान वाटतं इथे. आम्ही जाणार होतो दोन तीन दिवस, तीन दिवस तर जाणार होतो. आणि तिथे गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीच रेयांचा बड्डे होता. पण झालं असं होतं की त्यांच्या सोसायटीमध्ये कार्यक्रम असल्यामुळे ना रेयांच्या बड्डेला जास्त काही वेळ मिळाला नाही, तरी पण खूप छान असा बड्डे सेलिब्रेशन केलं आणि तिथले सोसायटीमध्ये कार्यक्रम पण पाहता येईल म्हणून सुद्धा आम्ही गेलो होतो. आता घरी गेल्यानंतर दीदी आणि मम्मी गेल्या होत्या बाहेर, त्यांची हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट अपॉइंटमेंट होती, त्याच्यामुळं भाजी वगैरे बनवायची होती, फक्त भाजीच बनवायची होती. तर मी भुर्जी बनवली. तिथे गेल्यानंतर भुर्जी बनवली आणि ते जेव त्यांचं जेवण झालेलं होतं, मग आम्ही जेवण केलं.
पोहोचायला तर अडीच दोन वाज दोन अडीच वाजून गेले होते आणि त्याच्यामुळं ना थोडंसं थकल्यासारखं पण वाटत होतं. आणि खरं तर सांगू का, प्रवास केल्यानंतर ना थकल्यासारखं वाटतंच. यांना आणि रेयांशला भूक लागली होती आणि त्याच्यामुळं मग गेल्यानंतर पटकन अशी भुर्जी बनवून घेतली. आणि रस्त्यातच रेयांशने कुरकुरे वगैरे खाल्ले होते ना, त्याच्यामुळं त्याला थोडंसं उलटीसारखं पण होत होतं आणि त्याच्यामुळं ना त्याचा प्रवा थोडासा प्रवासामध्ये प्रॉब्लेम पण आला आणि काय म्हणतात तसं असा प्रवास झाला आमचा. गेल्यानंतर काय मग Reyansh आणि रेयांची बहिणी म्हणजे हिमो दोघंजण मस्त खेळत बसले. मला तर खूप कंटाळा आला होता, त्यामुळे मी फक्त बघत होते, त्यांच्यासोबत काही खेळत नव्हते किंवा जास्त बोलले नाही. जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर ते खेळत बसले होते. म्हणलं आपण त्यांच्याकडे नुसतं लक्ष देत बसावं, बाकी काही करायचं नाही. त्यांना कसा गोंधळ घालू घालायचा तसं घालून द्यावं, कारण Reyanshचं सुरू असतं खेळणी काढायचं, पसारा करायचा. तिथे गेल्यानंतर सुद्धा तो तेच करत असतो. तर दोघांना एकमेकांना एकमेकांसोबत खूप छान वाटतं.
रुपये आमचं मेही संपत आले.
तर आता दुसरे पहि आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी सोसायटीमध्ये कार्यक्रम नव्हता.
इंजल, तू एकदा व्हायचं ओवळ.
त्याच्या दुसऱ्या दिवशी रविवारी आणि सोमवारी सलग दोन दिवस कार्यक्रम होता. तर दुसऱ्या दिवशीच पंचवीस तारखेला रेयांचा बर्थडे सेलिब्रेशन झाला.
इंजल, इकडे या, मामीच्या मागे येले नंबरला.
रेयांच्या बर्थडेचा केक मात्र खूप छान होता, सगळ्यांना आवडला. त्याच्यावरती ॲनिमल्सचं डेकोरेशन होतं आणि मागे जो बॅनर लावलेला होता तो सुद्धा जंग जंगल थीमचा होता, त्याच्यामुळे ना तो खूपच त्याला छान वाटत होतं. केक ना चॉकलेट केक होता, पण त्याच्यावरती भरपूर डिझाईन होती, त्याच्यामुळं एवढं काही म्हणजे खाण्यासारखं नाही, वायात जास्त केक गेला. पण लहान मुलांचं तसंच असतं, त्यांना फक्त दिखावा पाहिजे, खायला भेटू नाही तर न भेटू याच्याशी त्यांना काही मतलब नव्हता. तर सोठा सोसायटीमध्ये कार्यक्रम होता, तर तिकडे आम्ही गेलो. तिथे खूप छान छान फंक्शन होते, कोणी सिंगिंग करत होतं आणि अजून डान्स वगैरे होते. संगीत खुर्ची आणि वेगवेगळे कलाकारांची वेगवेगळी कला सादर केली जात होते. तर छानपैकी असा रेयांचा बर्थडे सेलिब्रेशन झाला आणि सोसायटीमधले वेगवेगळे कार्यक्रम बघायला भेटले. चला भेटू नंतर, बाय.